दुहेरी हत्याकांडचा उलगडा, अवघ्या काही तासातच आरोपी अटक. सालेर किल्ल्याच्या पठारावर निर्जन स्थळी झालेल्या दुहेरी खुनाचा उलगडा करण्यात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश आले. जमिनीच्या वादातून हत्या झाल्याचे उघड. दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत सालेर किल्ल्याच्या डोंगरावर दोन अज्ञात इसमांचे मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आले होते. मयत इसमांनी परिधान केलेले कपडे व अंगावरील चीज वस्तूंवरून त्यांची ओळख पटवण्यात आली. यातील मयत हे रामभाऊ गोटीराम वाघ वय साठ वर्ष राहणार गोपाळखडी तालुका कळवण, नरेश रंगनाथ पवार वय त्रेसष्ट वर्ष राहणार कळवण तालुका कळवण असे असल्याचे निष्पन्न झाले. सदर घटनेत अज्ञात आरोपींनी अज्ञात कारणावरून वरील दोन्ही इसमांना डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर कशाने तरी घाव घालून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह निर्जन स्थळी डोंगरावर टाकून दिले होते. सदरबाबत जायखेडा पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे दोन हजार चोवीस भारतीय न्याय संविधान कलम एकशे तीन दोनशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दोन्ही इसम मिसिंग असल्याबाबत दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजी अभोणा पोलीस ठाणे येथे नोंद असल्याचे निदर्शनास आले होते. सदर घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग नितीन गणापुरे यांनी तात्काळ दखल घेऊन सदर खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलिसांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी वरील गुन्ह्यातील मयतांबाबत सविस्तर माहिती घेतली. यातील मयत हे दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस रोजीपासून कळवण परिसरातून सटाण्याच्या दिशेने मोटरसायकलवर गेले असल्याची माहिती मिळाली. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखा व जायखेडा पोलीस पथकाने सतत दोन दिवस सालेर किल्ला व केळझर धरण परिसरात पाळत ठेवून संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. विश्वास दामू देशमुख वय छत्तीस वर्ष राहणार केळझर तालुका सटाणा जिल्हा नाशिक. तानाजी आनंदा पवार वय छत्तीस वर्ष राहणार खालब तालुका देवळा जिल्हा नाशिक. शरद उर्फ बारकू दुगाजी गांगुर्डे वय तीस वर्ष राहणार बागडू तालुका कळवण जिल्हा नाशिक. सोमनाथ गोटीराम वाघ वय पन्नास वर्ष राहणार गोपाळ थडी तालुका कळवण जिल्हा नाशिक. संशयितांना गुन्ह्याच्या तपासात विचारपूस केली असता त्यांनी यातील संशयित सोमनाथ गोटीराम वाघ व मयत रामभाऊ गोटीराम वाघ यांच्यामध्ये जमिनीचे मालकी हक्कावरून वाद होता. मयत रामभाऊ यास त्याचा मित्र नरेश रंगनाथ पवार हा सदर वादात कळवण कोर्टात मदत करीत होता. या रागातून संशयित सोमनाथ गोटीराम वाघ याने वरील संशयितांची जमवाजमव करून मयत इसमांना धनाचा साठा आहे असे सांगून सालेर किल्ल्यावर बोलावून त्यांची काठी कुऱ्हाड दगडाने डोक्यावर मानेवर व अंगावर मारून निर्घृण हत्या केली आहे. तसेच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दोन्ही मृतदेह निर्जन स्थळी सालेर पठारावर सोडून मैताच्या मोटरसायकलची सुद्धा विल्हेवाट लावलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, गिरीश निकुंभ, शरद मोगल, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, हेमंत गरुड, नवनाथ वाघमोडे, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, विनोद टिळे तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे पोलीस हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक चेडे, पोलीस नाईक जाधव, क्षीरसागर, वनसे, बारगळ यांच्या पथकाने अथक परिश्रम करून कोणताही सुगावा नसताना सदर दुहेरी खुनाचा गुन्हा अठ्ठेचाळीस तासांच्या आत उघडकीस आणला आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.